तुकाराम पाटील बल्लाळेश्वर फाउंडेशन महाराष्ट्र राज्य पाचोरा संस्था अध्यक्ष अखिल भारतीय मराठा महासंघाच्या जळगाव जिल्हा संपर्क प्रमुख पाचोरा तालुक्यात पाचोरा पोलीस स्टेशनचे कार्यरत पोलीस निरीक्षक अशोक कचरो पवार साहेब हे ये पाचोरा येथे रुजू झाल्यापासून ते आजपर्यंत भारतीय गुन्हेगारीकडे पाचोरा शहर जात आहे त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना जीव मुठीत घेऊन जगावं लागत आहे त्यासाठी आम्ही वारंवार आम्ही जिल्हा पाचोरा डीओसपी असतील असतील एस पी साहेब असतील यांना वारंवार तक्रारी करून स्मरणपत्र दिलेले तरी देखील जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी कुठलीही कारवाई न केल्यामुळे मी पाचोर मी असा पवित्र घेतला आहे की आझाद मुंबई आझाद मैद्यांवर सत्तावीस पाच पंचवीस रोजी दोन हजार पंचवीस रोजी आमरण उपोषण मुंबई आजाद मैदानावर करणार आहे तर माझं असं म्हणणं आहे की आता तुम्ही जरी पाहत आहे मी जरी पाहतोय तर प्रत्येक दिवसाला चार चार घटना कोयता काढते कोणी तलवारी करते कोणी हत्यार करते ह्या पाचोरा शहर शांतता प्रिय शहर असताना या अशोक पवार पी आय पाचोरा येथे रुजू झाल्यापासून तर सर्वात जास्त गुन्हेगारी यांच्या जा कार्यकाळात झालेली आहे असं मी पोलीस महासंचालक साहेबांना पत्राद्वारे कळवले आहे की तुम्ही आपल्या पाचोरा पोलिस यांचं व्हेरीफाय करावी की तत्कालीन पोलीस निरीक्षक आणि पाचोरा आता कार्यरत आज रोजीचे कार्यरत पोलीस आहे यांच्या गुन्ह्यामध्ये तफावत बघावी आणि पुढील काळासाठी पाचोरा कुठे वाटचाल करत आहे वाढीव गुन्हेगारीकडे वाटचाल करत आहे पवार साहेब जर पाचोऱ्यात राहिले या काही काळात तर पाचोरा शहर मोठ्या मोठ्या समस्याला सामोरं जावं लागेल नागरिकांना जीव मुठीस घ्यावं लागेल कोणाची चेन साखळी चोडली जाते कोणाचं मिशिंग दाखल होते जवान मुली पडते या सर्व घटनेला धन्य या, या या संदर्भात यामध्ये सट्टा मटका लाकूर तोड असेल गुटखा असेल आता मागे काही पोल, पोलिस एपीआय हो। साहेबांनी गुटख्याची गाडी पकडली हा वे तर तुमच्यासाठी प्रूफ आहे ना मी सांगणे म्हणजे हे महत्वाचा विषय नाही पण दररोज जे घटना घडत त्यांच्याकडे लेखित आहे पाचरा पोलीस ठाण्याला तर त्यानुसार यांच्यावर पोलिस साहेबांनी तात्काळ बदली करावी कारवाई करावी यांच्यावर पण अशोक पवार साहेबांवर हे पिंपळ नाशिक जिल्ह्यातील पिंपळगाव बसवण या पोलीस स्टेशनला कार्यरत असताना यांनी विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्र नाशिक यांना चुकीची माहिती दिल्यामुळे यांनी कर्तव्य केल्या केल्याप्रकरणी यांचं एका वर्षाचं वेतन वाढ स्थगित करण्यात आलेलं आहे तसं मी तुम्हाला पत्र पुरवलेलं आहे तर त्यासाठी यांची अजून एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत त्यांचं एक वर्ष पूर्ण व्हायला बाकी आहे तरी याच्यात जरी काही असेल तर मी आस्थापना विभागात देखील तक्रार केलेली आहे की यांना वेतन वाढ केली आहे का नाही त्याची पण मी माहिती घेणार आहे तुमच्या मार्फत मी वरिष्ठ अधिकारी गृहमंत्री साहेबांना विनंती करतो की असा या ज्या अधिकाऱ्याचं पाचोऱ्या शहरावर गुन्हेगारीवर नियंत्रण नाही अशा अधिकाऱ्याची तात्काळ मुख्यालय बदली करावी आमच्या पाचोऱ्या शहरात शांतमय प्रिया पाचोरा शहर आहे तिथं कार्यक्षम कर्तव्य दक्ष पोलीस निरीक्षकांची नियुक्ती करावी अशी आपल्या मार्फत विनंती करतो शंभर टक्के चालू आहे मी त्यांना माहिती आहे माहिती विचारली त्यांनी मला लेखित दिलेलं आहे तसं पोलीस महानिरीक्षक बीजी शेखर साहेबांची खोटी फसवणूक केली आहे खोटी चुकीची माहिती देऊन तशी माझी चुकीची माहिती देऊन माझी फसवणूक केली आहे की पाचव्या शहरात कुठलाही अवैध धंदा सुरू नाही वाटचाल होती शंभर टक्के होते आणि या पुढच्या काळात आता तरी समजा त्या शुक्र गुरुवारी मागच्या गुरुवारी दोन कोयते वार झालेले दोन गुन्हे झालेले दोन जणांचे पोट झालेले फारच काही मिसिंगच्या केस होत्या मी स्वतः माझ्या डोळ्याने पाचोरा यांना हजर असताना मी बघितले म्हणून हे कुठेतरी थांबलं पाहिजे अधिकाऱ्यांनी गृहमंत्री साहेबांनी याच्यावर लक्ष देऊन अंकुश केलं पाहिजे आणि अशा पोलीस अधिकाऱ्यांची पाचोऱ्या येथून तात्काळ बदली करावी अन्यथा मी मुंबई आजाद मैदानावर सत्तावीस दिनांक सत्तावीस पाच दोन हजार पंचवीस रोजी वर मंगळवार पासून आमरण उपचार सुरुवात करणार आहे गुटका सत्तेचाळीस पकडला होता तो आता कुठे कुठे माहितीच देत नाही म्हणून माझ्या तक्रारी आहेत ना असं ऐकलं की घुटका काही प्रमाणात त्याला परत दिलेला तर आता ते त्यांचं गोड बंगल काय हे त्यांनाच आहे आता त्याच्यात आपल्या डोळ्यासमोर समोर नाही म्हणून आपण त्यांना डायरेक्ट म्हणत म्हणून की त्यांना तुम्ही घोटकाव वापस दिला काय केलं काय बाजार झाला हे त्यांना माहिती सुरू आहे शंभर टक्के चालू आहेत आपलं नाव काय आपण कोणत्या फोटो चंपगिरी पाचोरा तालुक्यात काही सरकारी अधिकारी सरकारी कार्यालयामध्ये मी मी जातो अन्य नागरिक पाचोरा शहरातील नागरिक जातात तालुक्यातील नागरिक ना जातात ज्या वेळेस मी गेले त्यावेळेस मी सामाजिक कार्यकर्ते असेल काही पत्रकार बांधव असेल तर तिथे चहाचा गल्ला मठ्ठा यांच्या हातात दिसतो म्हणजे जर यांनी काही चुकीचं काम केलं तर त्यांच्या बातम्या छापल्या जात नाही आमच्या सारख्या सामान्य कार्यकर्त्यांच्या बातम्यांना दबाव तंत्र तयार केलं जातं आमच्या सारख्यांच्या मागणीला वाचा फोडू देत नाही एवढा दबाव तंत्र अधिकाऱ्यांचा पाचोऱ्या शहरावर झालेला आहे आता मी हे मी अठ्ठावीस चार दोन हजार चोवीस पंचवीस रोजी जिल्हा पोलीस अधीक्षक यांना लेखी पत्रासाठी ठरवलं होतं की मी ह्या ज्या तक्रारी केलेल्या के आहेत या तक्रारी पाचोरा पोलीस निरीक्षक अशोक पवार साहेब तसे यांनी नियुक्त केलेले लाच स्वीकारण्यासाठी ते पोलीस कर्मचारी तीन ते चार कर्मचारी आहेत तर यांनी तसेच अवध नंद यांच्या ज्वारी लागणारे माझी तक्रार होती त्या अनुषंगाने चौदा पाच दोन हजार पंचवीस रोजी रात्री माझ्या भावाच्या चहाच्या दुकानावर जाऊन अशोक पवार साहेब गेले त्या दिवशी जळगावला क्राईम हिटोवर होती त्या दिवशी रात्री गेले तर त्यांनी ते, ते तीन लिटर चहाचं भरलेलं थर्मास त्याचा जप्त केला ती चहा रोडावर फेकून दिले तो आता काही दारू विकत नव्हता तो आता काही सट्टा घेत नव्हता मग यांना हे धंदे दिसत नाही का यांचे डोळे बंद आहे का या आपल्या मार्फत मी अशोक पवार साहेबांना विचारतो आणि आपणही विचारो आणि गृहमंत्री साहेबांनी विचारावं ही माझी विनंती आपल्या मार्फत गृहमंत्री साहेबांना आहे दिसत नाही प्रकार बस स्थानक असेल या रेल्वे स्टेशनचा आपला हातीतला सिटीतला प्रश्न असेल इथं कुठलाही बंदोबस्त नाही फक्त यांचे दर महिन्याला त्या धंदे चालकाकडून हफ्ते घेण्यासाठी पोलीस कर्मचाऱ्यांची शासनाने देखील नियुक्ती केलेली आहे असं मी शासनावर देखील आरोप करतो का करतो की अशा पोलीस निरीक्षकानं गृहमंत्र्याचा वच राहिलेला नाही म्हणून या त्या धंदे चालकांकडून हे सरस हप्ते घेत आहेत तीन ते चार कर्मचारी आहे यांची मी यादी यांची तक्रार पोलीस जिल्हा पोलीस अधिक यांच्याकडे केलेली आहे त्या अनुषंगाने मला अपेक्षित होतं जिल्हा पोलीस अध्यक्ष यांनी कारवाई केलीच पाहिजे होती परंतु त्यांची कारवाई योग्य दिशेने चालत नाही जर तुम्ही अवैध धंदे बंद करत नसाल तर मला आमच्या बल्लाडी शिर्या फाउंडेशनला पाचोरा न्यायालय नगरपालिका शासकीय श्रमगृह रेल्वे स्टेशन पाचोरा आगर जे सरकारी कार्यालय असेल याच्या कार्यालयांच्या समोर आम्हाला आमच्या बल्लाडी शिर्या फाउंडेशनला अधिकृत परवानगी अवैध धंदे सुरू करण्याची द्यावी अशी माझी मागणी आहे परंतु यांनी कुठली कारवाई केली नाही मला परवानगी पण दिली नाही म्हणून मी सत्ताचं उपोषण मुंबई मना करणार आहे